तळोजा एमआयडीसीतील अल्ट्राटेक इंडिया लिमिटेड या कंपनीतील कामगारांनी महाराष्ट्र कामगार संघटनेचे सभासदत्व स्वीकारले आहे. या पार्श्वभूमीवर नगरसेवक राम पाटील यांच्या हस्ते कंपनीच्या गेटजवळ महाराष्ट्र कामगार संघटनेच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र कामगार संघटनेचे अध्यक्ष सागर राजे यांनी संघटनेवर दाखवलेल्या विश्वासाबद्दल कामगारांचे आभार मानले. कामगारांनी अधिकाधिक उत्पादन देऊन कंपनीच्या प्रगतीसाठी योगदान द्यावे असा सल्ला त्यांनी दिला. तसेच कामगारांनी युनियन स्थापन केली म्हणून कंपनीनेही नकारात्मक दृष्टीने न पाहता कामगारांच्या सेवा सुविधांबाबत सहकार्य करावे असे आवाहन सागर राजे यांनी केले. याप्रसंगी युनियनचे पदाधिकारी तसेच सभासद कामगार उपस्थित होते.
आज तळोजा एम I D सीमधील अल्ट्राटेक इंडिया लिमिटेड अ, या कंपनीतील कामगारांनी महाराष्ट्र कामगार संघटनेचे सदस्यत्व स्वीकारलेले आहे. त्याबद्दल मी सर्व कामगारांचे सुरुवातीला अभिनंदन करतो आणि या कंपनीच्या अ, गेटवर आज आपल्या कामगार संघटनेचे अ, नामफलक, या नामफलकाचे अनावरण अ, नगरसेवक श्री आमचे मित्र अ, माननीय राम पाटील साहेबांच्या हस्ते या नामफलकाचे अनावरण झालेले आहे. अ, या ठिकाणी मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की एकतर ही संघटना, अर्थात या संघटनेचे संस्थापक माझे वडील अ, कामगार नेते अ, स्वर्गीय बी के राजे साहेब यांचा वारसा या ठिकाणी चालू आहे. त्यांच्या नेतृत्वाने, त्यांच्या प्रेरणेने अ, ही संघटना सुरू आहे आणि खरं म्हणजे ती गेल्यानंतर आज तुम्ही या संघटनेवर विश्वास ठेवून अ, आमचं नेतृत्व स्वीकारलं याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अ, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली जाईल. एकतर याची सुरुवात आमचे मित्र राम पाटील साहेब यांच्याकडनं झाली, त्याचीही मला जाणीव आहे. अ, एकच गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की संघटना झाली म्हणजे कामगारांनी त्यांच्या डोक्यात हवा जाऊन देऊ नये. त्याच पद्धतीने मालकांनी त्याचा कुठेतरी अ, म्हणजे इगो करू नये की बाबा आता कामगार संघटना स्थापन झालेली आहे म्हणजे आमच्या कंपनीच्या विषयी काय होईल, तर तसा साफ चुकीचा आहे. कामगारांनी कंपनी काम करून त्यांचा मोबदला मिळावा यासाठी, योग्य तो मोबदला मिळावा यासाठी ही संघटना स्थापन केलेली असते. आणि मालकाला असं वाटतं की बाबा संघटना स्थापन झाली म्हणजे कुठेतरी अ, म्हणजे त्याच्यावर प्रेशर, अननेसेसरी प्रेशर टाकला जाईल, तर तसं अजिबात नाही. आपण आपलं प्रामाणिकपणे काम करायचं आहे आणि आपले हक्क जे असतील ते आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत. आणि मी या ठिकाणी अ, कंपनीचे मालक असतील किंवा कंपनीचे व्यवस्थापन असेल त्यांनाही देखील विनंती करतो की कामगारांच्या भूमिका आपण समजावून घेतल्या पाहिजे. आमचे कामगार जे आहेत अ, ते प्रामाणिकपणे मेहनत करत आहेत आणि कंपनी कशी जास्तीत जास्त तिची प्रगती होईल यासाठी ते प्रयत्न करीत आहेत. आपली अर्थातच त्यांच्याशी चर्चा झाली होती, चर्चा तर चांगली झाली होती. परत एकदा या ठिकाणी आपल्या कामगारांच्या वतीने, संघटनेच्या वतीने त्यांना एक आश्वस्त करू इच्छितो की कंपनी जास्तीत जास्त कशी म्हणजे प्रॉफिटला जाईल यासाठी आमचे प्रयत्न असतील आणि आमच्या कामगारांना जास्तीत जास्त कशा अ, सुविधा त्या देता येतील, जो खरोखर त्यांचा हक्क आहे, यासाठी त्यांनी देखील प्रयत्न केले पाहिजेत, त्यांनी देखील योग्य पाव- पावले उचलले पाहिजेत, तरच म्हणजे दोघांमध्ये एक समतोल साधला जाईल. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि पुन्हा एकदा या सर्व कामगार बंधूंचे मी आभार मानतो. आज या कार्यक्रमासाठी माझे मित्र या ठ- या ठिकाणी दीपक गायकवाड असतील, माझे सहकारी अ, यासिन खान असतील, तसेच आमच्या हरदास पाटील असतील, हे देखील या अ, ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. हे आमचे सर्व सहकारी आहेत. कामगार संघटनेची एक फॅमिली आहे आणि त्या फॅमिलीमध्ये आता तुम्ही देखील समाविष्ट झालेले आहेत. त्यामुळे या सर्वांचे अ, मनापासून मी या ठिकाणी धन्यवाद मानतो. अ, आपण आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे, तो असाच कायम ठेवा. अ, तुमच्यासाठी अ, कामगार संघटना कुठेही कमी पडणार नाही याची मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो. धन्यवाद.